गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सर्वजण? आता आज आपण करणार आहोत उपवासाचे थालीपीठ. तर त्यासाठी मी रात्री साबुदाणा भिजत ठेवलेला आहे आणि आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे, तर आपण साबुदाण्याचे थालीपीठ करूया. तर त्यासाठी इथे मी सर्वात आधी बटाटे कुकरमध्ये उकडून घेते. त्याला मी दोन शिट्ट्या देणार आहे. आता एकीकडे आपण शेंगदाणे भाजून घेऊया. चांगले खरपूस भाजल्यावर आपण थंड करून मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि मी थंड करून ते सोलून घेतलेले आहेत. आता त्याच्यासाठी मी मिरच्याही घेतलेल्या आहेत. आता हे आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता आपला साबुदाणा चांगला फुललेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे जे शेंगदाणा मिरचीचं वाटण केलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये टाकूया आणि मिक्स करून घेऊया. तुम्ही जर कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे येणारे पुढचे फूडचे रेसिपीचे व्हिडिओ पाहता येईल. आता याच्यामध्येच आपण बटाटा आपला उकडून घेतला होता दोन शिट्ट्या लावून हे करून, आता हा थंड करून घेतला आहे, सोलून घेतलेला आहे. तो आता तो आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. आता हे आपण हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपलं चांगलं मळून झालेलं आहे, आपण हाताने मळून घेतलेलं होतं आणि मी आता हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता त्याच्यासाठी मी असं एक रुमाल घेतलेला आहे ज्याच्यावर आपण हे थालीपीठ करूया.
आता इथे आपण साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर आपण आता हे तव्यामध्ये टाकूया. पहा किती सुंदर आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण वरून थोडंसं तेल टाकूया. तुम्ही असं उपवासाच्या दिवशी असं काहीतरी वेगळं खाऊशी वाटलं तर नक्की करू शकता आणि हे खूप सुंदर लागतं. आता याच्यामध्ये आपण सगळीकडे असं थोडं थोडं तेल टाकून घेऊया आणि थोडंसं मीडियम गॅसवर आपण हे असंच भाजून घेऊया खरपूस. आता आपण हे पलटी करून घेऊया व्यवस्थित. बघा किती छान आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे, खरपूस भाजून झालेलं आहे. तर तुम्ही पण नक्की उपवासाला असं करू शकता. आणि आता आपण याच्यामध्ये साईडनी थोडं थोडं तेल टाकूया. किती छान आपलं थालीपीठ उपवासाचं तयार झालेलं आहे. साईडनी थोडं तेल टाकूया अजून. आणि आता हे असंच थोडंसं मंद आचेवर आपण हलका अजून खरपूस खालून भाजून घेऊया. आता आपलं थालीपीठ मस्त खरपूस भाजून झालेलं आहे खालून पण. तुम्हाला माझी ही थालीपीठची उपवासाच्या थालीपीठची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हे उपवासाचं थालीपीठ तुम्ही दहीबरोबर किंवा चटणीबरोबरही खाऊ शकता.